वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीची साथ सोडली, कदाचित इंडिया आघाडीची पण साथ सोडली जाईल. म्हणजे मी का साथ सोडली असं म्हणतोय, कारण वंचित बहुजन आघाडीने 7 उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केले आणि जे उमेदवार इतर पक्षांनी अर्थात महाविकास आघाडीच्या काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची असेल किंवा शिवसेना असेल, काही ठिकाणी जे उमेदवार जाहीर झाले तिथंच यांनी उमेदवार जाहीर केले. याचा अर्थ आता आघाडी होणार नाही. काय मिळणार ह्याच्यातून? कार्यकर्त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे चांगले दिवस येणार आहेत की नाही? मी फक्त कार्यकर्त्यांच्या हिताबाबत चर्चा करतोय. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी काय निर्णय घेतला, काय त्या ठिकाणी भूमिका घेतली, ती योग्य आहे की अयोग्य आहे, ह्या समाज ठरवेल, जनता ठरवेल. लोक किती दिवस ह्यांच्या पाठीमागे पळणार आहेत? लोकांनी किती प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी भूमिका घेतली की सगळ्यांनी मागं पळायचं, फरफट करून घ्यायची आणि एका विशिष्ट वेळेला मग वय थांबून जातं, शरीर थकून जातं आणि मग हाताला काहीच मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये भाजपला जर हरवायचं असेल, महाराष्ट्रामध्ये भाजपला जर धोबी पछाड करायचं असेल, भाजपला आता तिथंच थांबवायचं असेल तर विरोधकांची वज्रमूठ महत्वाची आहे, पण ते होताना दिसत नाही. ठीक आहे, महाविकास आघाडी भक्कम आहे, सक्षम आहे आणि कदाचित भाजपला निवडणुकांमध्ये पुरून सुद्धा उरेल, परंतु तेवढी विरोधकांमध्ये ताकद असली पाहिजे ना. विरोधकांची जर मतं विभागली, विरोधक जर वेगळ्या वेगळ्या तोंडाने वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपला आपला प्रचार करायला लागले तर याच्यातून साध्य काय करणार? बघा, आंबेडकरी मतदार असेल, ओबीसी मतदार असेल, मायनॉरिटी मधला मतदार असेल, यांच्या जीवावर प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी राजकारण करू पाहतोय. सगळ्यांना सगळे पाहिजेत. राजकारण फक्त काही पक्ष धर्माच्या नावावर करतात. सोयीनं मतांचा जोगवा प्रत्येक पक्षाला ह्या जनतेसमोरूनच जाऊन मांडायचा आहे. पण परत 2019ची पुनरावृत्ती होणार आणि जर कदाचित वंचित महाविकास आघाडीतून, इंडिया आघाडीतून बाहेर पडलंच तर फायदा हा भाजपला होऊ पाहतोय, हे आता निर्विवाद सत्य आहे. बी टीम वगैरे मी म्हणणार नाही, म्हणणारे हे पालत्या काळजाचे असतील, पण वंचित बहुजन आघाडी असेल, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांची जर चर्चा चांगली झाली असती, शेवटी स्वाभिमान स्वाभिमान असतो. चळवळ ह्या पुढाऱ्यांसमोर किती दिवस त्या ठिकाणी सरेंडर करायची, हा मुद्दा महत्वाचा आहे. चळवळीपेक्षा मोठा कोणीच नाही आणि कोणीच मोठा झाला नाही पाहिजे. पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं राजकारण होतंय जे राजकारण महाराष्ट्राच्या हिताचं वाटत नाही, ते राजकारण महाराष्ट्राच्या हिताचं होणार नाही. आज परिस्थिती काय आहे? आज परिस्थिती महाराष्ट्राला इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुढे घेऊन जाणारी असावी. इंडिया आघाडीच्या माध्यमातून या देशाचं राजकारण हे इथल्या मतदारांच्या हातामध्ये आहे. आज लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज संधी आहे भाजपला परत नामोहरण करायची. आज भाजपला संधी आहे इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला आता त्यांची जागा दाखवायची. पण शत्रू मजबूत आहे, बळकट आहे, सत्तेवर आहे आणि विरोधक विखुरलेत. नाही चालणार साहेब, हे चालून सुद्धा उपयोग होणार नाही, कारण शत्रू जर मजबूत असेल करणार काय? परिस्थिती आहे ही. आज गरज होती महाराष्ट्राला या मनुवाद्यांच्या कळपातून वाचवण्याची. आज महाराष्ट्राला गरज आहे ह्या जातीवाद्यांच्या कळपातून वाचवण्याची. महाराष्ट्राला गरज आहे ह्या सगळ्या जी काही सामाजिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य करतात, भूमिका मांडतात किंवा आज सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार या मोदी सरकारने, केंद्र सरकारने अक्षरशः उद्ध्वस्त केलाय. झालेत का नाही सगळे परेशान? मग ह्या सगळ्यांना जागा दाखवायची आहे की नाही? ती वेळ योग्य आली, परंतु आमची शक्ती विखुरली गेली आहे. आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र येऊ शकत नाही. ही जर अवस्था असेल तर करणार काय, कसं करायचं? आणि आता या नेत्यांनी ठरवलं पाहिजे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, दोन पावलं पाठीमागं टाकून चार पावलाची झेप जर घेतली असती सगळ्यांनी एकत्र मिळून तर इतिहास घडला असता. कदाचित तो घडवायचा नाही. काय हो काँग्रेसची महाराष्ट्रामध्ये ताकद, किती खासदार आहेत त्यांचे, फक्त विचार करा ना. शिवसेनेची ताकद आहे, द्या ना बळ. उद्धव ठाकरे साहेबांना करू द्या नेतृत्व. शरद पवार साहेबांची ताकद आहे, सगळ्यांनी एकत्र मिळून पाठीशी उभं राहा, द्या त्यांना बळ. सगळे जी काही सहकारी पक्ष आहेत आघाडीतले ते सुद्धा सोबत असतील, पण पुढाऱ्यांनाच वाटत नाही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, म्हणून कदाचित वंचित बाहेर पडले. वंचित बाहेर असणं हा महाविकास आघाडीला झटका असेल, परंतु मत विभागण्याचा धोका हा फार भयानक असेल. आता प्रकाश आंबेडकर साहेबांना हे सगळं माहित नसेल का? प्रकाश आंबेडकर साहेब महाराष्ट्राचा विचार करत नाहीत का? प्रकाश आंबेडकर साहेबांना निवडून यायचं नाही का?
प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः अकोल्यातून उभे आहेत, त्यांना जिंकायचं नाही का? त्यांनी सभागृहात गेलं पाहिजे आणि राज्याचे आणि देशाचे प्रश्न सभागृहात, संसदेत मांडले पाहिजे. गरज आहे आज सध्याच्या काळात आंबेडकरांनी सभागृहात असणं. परंतु राजकारण वेगळं घडतंय, नेते वेगळे निर्णय घेतात, नेते चुकीचा निर्णय त्या ठिकाणी लोकांवर लादत असतील तर कार्यकर्त्यांनो, मी विरोधात चर्चा नाही करत, मी हिताची चर्चा करतोय. परत एकदा जर तेच पाडे 55 2019 चे जर होणार असतील तर मात्र सावधान. बऱ्याच लोकांच्या मी कमेंट वाचल्या, बऱ्याच लोकांच्या भूमिका ऐकल्या, कदाचित मला त्यांच्या भूमिका पटत नसतील, कदाचित माझं बोलणं त्यांना पटत नसतील, पण महाराष्ट्राच्या हितासाठी, पुरोगामी चळवळीच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी, तरुणींसाठी, शेतकरी, काष्टकरी, कामगार, शेतमजूर सगळ्यांचा हक्काचा आवाज ही पुरोगामी विचार आहे. पुरोगामी चळवळ जर परत जिवंत करायची असेल तर सगळ्या पुरोगामींनी, जे फक्त पुरोगामी नाव घेतात आणि दुकान चालवतात त्यांनी सुद्धा, जे खोटेपणा करतात त्यांनी सुद्धा आता सगळ्यांनी एकत्र मिळून लढण्याची गरज आहे. अन्यथा तुम्हाला राज्याच्या राजकारणात शून्य किंमत असेल. वेळी जागे व्हा, अन्यथा संधी हाताची निघून जाईल. संसदेवर अर्थात देशाच्या सर्वोच्च सभागृहावर जर आज झेंडा नाही फडकवला, आत्ता झेंडा नाही फडकवला, नंतर काय होणार नाही. वेळी जागे व्हा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.